शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगल्या प्रकारे बिनजोड खेळली. शिव आणि कन्हैया होता आणि अपोजिटला भंगारपाड्यावाल्यांचा सोन्या होता. आज तुम्ही कसं काय नियोजन केलं होतं कन्हैया सोबत ते सांगा पहिल्यांदा आम्हाला.
नियोजन करणार आमचं रणजित माली, किशोर गायकर, मयंक गायकर आणि मिलिंद म्हात्रे आणि खानावचे आमचे बुवा दीपक शेठ टवळे.
ओके.
ही दुसऱ्यांदा गुलाल आहे आमचा. त्यांना मी विचारला, शेठ बैल द्याल का शिवबरोबर? ते लगेच बोललं, शेठ कधी पण सांगा, मी गोट्यातली बैल सोडून द्या.
ओके.
ही दुसरी शरद आहे
शिवाय आमचा नातेवाईक आहे.
आणि हे आमचं मामू सासरं.
ओके, म्हणजे नात्यान नात्यान कुठेतरी पायरा झाला.
मामा सासरं आणि हा कुठेतरी हा नाता असल्यामुळं पायरा झाला आणि ते कधी पण सांगतात का आपण गाडी पळूया आणि चांगली गाडी पळाली.
आज विरुद्धला होता सोन्या भंगारपाड्यावाल्यांचा. तर दादा ही शर्यत कशा प्रकारे जमून आली, म्हणजे काय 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 आला होता?
तर ते आम्हाला इचरायला आलेले, चिखलावाला इचरायला आले, कुठली साईड होती?
ओके.
आम्ही सांगितली डावी. ते बोलते जमल का?
ओके.
ठीक आहे, आम्ही शरद जमवली. पण त्यांच्यात एक बैल श्रीनाथ केसरीला गप्पा बाईकचा मानकरी होता.
नक्कीच, मग सोन्या सोन्या होता.
हा, बाईकचा मानकरी होता, तरी पण आम्ही खेळूया बरं.
मी नव्हतो, कारण की कसा स्पीड वगैरे लागलेला थोडा सांगा ना, म्हणजे ड्रायव्हर वगैरे कोण होता?
चांगली आपली गाडी स्पीड लावलेला आणि एक छकड्याने त्यांना अंतर मारून गाडी विजय झाला आपला.
दादा कुठेतरी एक मनामध्ये पण भीती असेल, कारण की टॉपचा नंदी हा शिव पण कमी नाही, कारण की त्यांनी पण गटाला चांगल्या प्रकारे कामगिरी केलेली होती. पण कुठे बोलतात ना फॉर्ममध्ये नंदी आहे आणि एक शर्यत केल्याचा पण मोठा म्हणजे धाडस करून तुम्ही शर्यत केलेले आहेत. तर
हो, चांगलं धाडसच केली का ते सगळे बोलत होते का गाडी भेटणार ना म्हणून, तर आम्ही बोललो शिव आणि कन्हैया असलो आमची टॉपचीच गाडी पळणार.
नक्कीच तुम्ही काय सांगाल, आज तुमच्या नंदीने पण गुलाल घेतलेला आहे आणि शिवला तुम्ही पैरा दिला.
नातेवाईक असल्यामुळं पायऱ्या घरच्यासारखा आहेत आमचे पायऱ्या, घरचा संबंध आहेत म्हणून पायऱ्या दिल्या.
दादा आपण बघतो SP पण एक टॉपच्या शर्ती करतो, पण आज तुम्ही आहेत ना कन्हैयाला घेऊन आलाय, काय कारण?
SP ला थोडा आराम दिलेला आहे.
काय काय झालं म्हणजे शर्यत की?
काही घरी थोडा त्याला प्रॉब्लेम होता म्हणून आराम दिला.
Okay okay.
हा.
तर आजचा म्हणजे शर्यत तर तुम्ही आता एक खेळली, पण बैलांना असं वाटत नाही का यांच्याकडून बघून की शर्यत खेळून आल्यात, एकदम फ्रेश आणि तेवढाच जोश आहे अंगामध्ये की शर्यत पुन्हा एकदा खेळू शकतात. तर कसं काय म्हणजे आज एकच शर्यत करणार का आता झाली म्हणजे?
शिव एकच शर्यत करणार, शर्यत दुसरी पण केली असती आम्ही, पण इथं नाव नोंदणी पूर्ण झालेली आहे. आणि शिव पळून आला तरी तवरात जोश दाखवतो आणि नाही पळून आले तर तवरात जोश दाखवतो.
दादा
शिव कधी पण जोशमध्येच असतो. तर याच्या पुढे आम्ही बिंजोरची गाडी खेळणार आहेत.
आमच्या बुवांचा पण हेतू आहे का आपण कोणती तरी एक चांगली गाडी धरू, मोठी गाडी धरूया, बघू.
म्हणजे मोठी गाडी.
आणि आमचे आधारस्तंभ आमचे पंढरी शेठ फडके यांचे मार्गदर्शन आम्हाला आहे, तर त्यांचा आशीर्वाद आमच्यासोबत सदैव असतो.
ओके.
त्यांचा आशीर्वाद घेऊनच आम्ही अड्ड्यात उतरलोय.
आणि नुकताच बघितलं आपण, तुम्ही पण शेठ सोबत होते, तर आता शेटनी पण पुन्हा एकदा बिंजोर क्षेत्रामध्ये किंवा शर्तीमध्ये पदार्पण केलेलं आहे, तर तुमच्यासाठी काय आनंद आहे तो?
आमच्यासाठी खूपच आनंद आहे. आताच आमची नवीन खरेदी झालेली आहे सर्जा दादा सरकारची आणि टायगर गुरुनाथ फडके यांच्या नावाने गाडी पळतो आणि तेच आम्ही नियोजन घेऊन आम्ही 26 जानेवारीला अड्ड्यात उतरणार आहेत दादा सरकार.
ओके. ओके. तर शेठ, आताच म्हणजे नुकताच श्रीनाथ केसरीमध्ये सर्जानी पण चांगल्या प्रकारे कामगिरी केली आणि शेठचा पण कुठे ना कुठे नाव आहे ना खूप उंचावर घेऊन गेलाय. नेहमी नाव टॉपलाच असतो शेठचा, पण पुन्हा बरेच म्हणजे 2-3 वर्षानंतर पुन्हा एकदा पंढरीनाथ फडके विगर पनवेल यांचं नाव पुन्हा एकदा ऐकायला भेटतोय.
3 वर्षानंतर शेटलोक अड्ड्यात उतरले आणि पहिलीच खरेदी होती आणि पहिलेच त्या श्रीनाथ केसरीला आम्ही गेलो होतो आणि जर आमची गाडी मधील जर असती तर नक्कीच नंबर मारले असता.
आणि शेठ बघतो आपण टॉपचा अखंड भारताचा म्हणजे एक तावीज बकासूर म्हणजे कोहिनूर हिरा बोलला तरी जमेल, तर त्याचं नियोजन कसं केलं? कारण की त्याच्या नियोजनासाठी म्हणजे पैऱ्यासाठी बरेच वेळ नंदी वेटिंगला असतात आणि कुठे ना कुठे एक शेठचा मान राखून पैरा घडून आला, काय सांगाल?
नक्कीच मोहिल धुमाळ यांनी शेटला पैरा दिला आणि त्यांनी अशी बाईट दिली का आज जर पंढरी शेट जर या अड्ड्यात असतं तर नक्कीच पैशाचा पाऊस पडला असता, असं बकासूर यांनी बाईट दिलेली आहे.
नक्कीच नक्कीच. हा, Okay okay.
मोहिल
मोहिल धुमाळ सरांनी बाईट दिली का जर पंढरी शेट अड्ड्यात असतं तर आज पैशाचा पाऊस पडला असता.
नक्कीच म्हणजे आपणच एक वेगळाच म्हणजे खेळाचा म्हणजे शर्तीचा म्हणजे ना हे होत.
आपणचा आनंद वेगळाच असता अड्ड्यात, तरी पण त्यांची आम्ही प्रेरणा घेऊन उतरलो आहेत अड्ड्यात आणि त्यांचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी आहे आणि याच्या पुढे लास्ट परत असणारच.
आणि एक राहिलं एक गोष्ट विचारायची म्हणजे आजचे म्हणजे सुट्टी मेकर कोण होते, म्हणजे त्यांची पण जरा खूप
सुट्टी मेकर रणजित माली आणि मिलिंद म्हात्रे हे दोन्ही बैलांचे सुट्टी मेकर आहेत.
इकडे बघा ना दादा वरती.
त्यांची जरा बाईट घेऊन त्यांचा जरा विचार.
ओके. आणि ड्रायव्हर कोण होते दादा?
ड्रायव्हर आपले हितेश,
ड्रायव्हर इथेच ड्रायव्हर होता मुंबईतील.
मित्रांनो बघा आता
मुंबईचा हिंदकेसरी ड्रायव्हर हितेश ड्रायव्हर होता.
नुकताच मित्रांनो जननायक केसरी झाला होता, 3 फेऱ्यांचं मैदान आणि तिथे त्या गुरुच्या गाडीवरती हितेशच ड्रायव्हर होता आणि 1 नंबरचा मानकरी ठरले होते, ती गाडी ठेवली होती. आणि कुठे ना कुठे बिंजोरमध्ये पण नेहमीच हितेशच असतो आणि पुन्हा एकदा गुलाल घेऊन दिलेला आहे शेटला.
धन्यवाद.
केवाल्याचं नाव रोशन करत आहे हिंदकेसरी हितेश ड्रायव्हर केवाले.
शेठ, एक प्रश्न विचारतो. आता येणारा म्हणजे पेटगाव मैदान आहे, खूप मोठा मैदान, सेवागिरी महाराजांच्या नावाने मैदान असतो. तर तुम्ही मागच्या वेळेला पण मैदानामध्ये आपल्याला भेटले होते, तर ह्या वेळेला आपला नंदी कसं काय असेल म्हणजे ते?
नक्कीच प्रयत्न चालू आहे. जर काय शिवला जर पायरा भेटला तर नक्कीच आम्ही जाणार आहेत पुसेगावला.
ओके, म्हणजे आपली टीम नेहमी असते तीच असेल का याच्या व्यतिरिक्त अजून?
ही टीम तर आहेच पाठी ना, याच्यातून अजून टीम येणार आमच्या पाठी.
ओके, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ओके.